खूप जण मला विचारतात, ताई कर्ज इतकं झालंय की नक्की आता करायचं काय, फेडायचं कसं, पैसे आणायचे कुठून? पैशाचे स्रोत जरी असले तरी ते पुरत नाही, आला पैसा की लगेच निघून जातो. यासाठी एक अशी उपासना आहे जी इतकी प्रभावी आहे की ती उपासना तुम्ही सलग 3 दिवस किंवा संकल्पयुक्त सलग 21 दिवस जर का केली तर त्यातनं तुम्हाला नक्की 100 नाही 101% तुम्हाला मार्ग नक्कीच मिळतो. नक्की करायचं काय आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण 21 वेळा, संस्कृत व्यंकटेश स्तोत्राचं पठण 21 वेळा रात्री 12 वाजता शुक्रवारपासून, रात्री 12 वाजता शुक्रवारपासून तुम्हाला म्हणायचं आहे. 21 वेळा म्हणायचं आहे. 12 वाजता अंघोळ करून बसायचं आहे आणि त्यावेळेस काही अभिषेक करायची गरज नाही, काही नाही, फक्त व्यंकटेश भगवानांचं, तिरुपती बालाजींचं स्मरण करायचं आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं 12 म्हणजे 12 वाजता सलग पहिल्या गोष्टीची सुरुवात करायची. मोजायसाठी सुपारी 21 सुपाऱ्या किंवा 21 नाणे घ्यायचे, शक्यतो 21 नाणे घ्यायचे, कारण तेच नाणे आपण तिरुपती बालाजी किंवा एखाद्या बालाजी मंदिरात जाऊन दान करू शकतो आपली इच्छा पूर्ण झाल्यावर. त्याचप्रमाणे हे 21 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं तुम्हाला जमेल तसं करायचं आहे. 21 दिवस करणार असेल तर तुमची पाळी वगैरे बघून घ्या, त्या हिशोबाने तुम्ही करा. पुरुषांनी केलं, स्त्रियांनी केलं तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मी तुम्हाला एक कर्जमुक्ती यंत्र देते. हे यंत्र तुमच्या पाकिटात सलग ठेवा, स्त्री असो पुरुष असो, तुमच्या पाकिटात सलग ठेवा. हे तुम्हाला नक्कीच तुमच्यामध्ये पैसे आणण्याची ऊर्जा वाढवेल आणि त्याचबरोबर तुमच्या कर्जातनं हळूहळू हळू तुम्हाला बाहेर काढण्यात मदत करेल. श्री स्वामी समर्थ.